गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला जे हरी सगळ्यांना नमस्कार. काय चाललंय? झालं का चहा पाणी? पुन्हा कोणाचं राहिलं चहा पाणी? आज मस्तपैकी ऊन पडलं आणि आजचा दिवस आहे रविवार आणि आजचा आहे सुट्टीचा दिवस. आमच्या हर्षदाला साक्षीला सुट्टी आज, बरोबर. तर चला मग आता काय चाललंय कोणाचं कोणाचं काय चाललंय बघू. हा आज काय विषय काय आहे माहिती का दोस्तांनो? तर आज आहे रविवार, तर आज जायचंय लग्नाला. आज लग्नाला झरफट माहिती का तुम्हाला? जेऊर आणि करमाळ्याच्या मधी झरफट, तिथं मस्तपैकी आज लगीन आहे. आणि लगीन कोणाचं आहे माहिती का? आमच्या गौरीच्या मैत्रिणीचं, म्हणजे साक्षी खराडे हिचं लग्न आहे आज. तर बघू कोण कोण आलं लग्नाला, तर कोणाला कळलं तर घ्या गाठ मग तिथं मामाची आहे का नाही. सगळेजण येणार आहे आम्ही, गौरी, हर्षदा, साक्षी, हम्म बायडी, सगळेजण येणार आहे लग्नाला. आणि बघू आणि काय चाललंय मग अजून तुमचं विषय काय आहे? हं? बऱ्यापैकी आता बरं झालंय, म्हणजे रानातली ह्यातली कामं ओकेमध्ये झाल्यात. हं? आता काय लई हं, ही नाही. आ मस्तपैकी आता रात्री आलो मी, गौरीला आणाय गेलतो बारामतीला. मग रात्री आलो जवळजवळ दहा वाजल्या, कंप्लीट दहा वाजल्या. मग चला म्हणलं बघू तर आता काय चाललंय कोणाचं कोणाचं काय चाललंय बघू. अं, पण तरी पण आता विषय असा आहे, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांडगं दावायच्यात बनवलेलं दोन क्वालिटीचं सांडगं इथं. तर आता कसं होतंय माहिती का, पण बघू काय अडचण नाही तशी. तर काय म्हणता मग अजून काय चाललंय? आणि विषय कसा आहे माहिती का, सांडगं म्हणजे थोडक्यात गौरीने बनवून आणलेलं सांडगं इथं, त्याच्यामुळं ती तुम्हाला आवर्जून दावायची ती. आणि त्यांनी कसं केलंय माहिती का, स्वतः
ती तिकडे नांदा गेली तरी म्हणली म्हणली पप्पा मी सांडगं बनवते.
हा त्यांनी तिकडं गेले तरी म्हणली पप्पा मी सांडगं बनवती. म्हणलं चालतंय तुझ्याकडं सांडगं. बघितलं का पोरीची काय म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे ती म्हणली पप्पा मी सांडगं बनवती आणि तिने सांडगं आणलं. आता आमच्या गौरीचं सांडगं तुम्ही एकदा खाऊन बघा.
तिचं कॉलेज शिकत शिकत चाललंय ना.
आणि कॉलेज शिकत शिकत तिचं काम चाललं आहे सांडग्याचं. मग तिला दहा पाच रुपयाचा तेवढाच टेका होतो ना, मग त्याच्यामुळं म्हणलं चला असू द्या.
गौरी
मग खरंच गौरीची क्वालिटी सांडग्याची फक्त तुम्ही एकदा बघा. आता धावणार आहे मी. आणि ना कोण आले माहिती का, आज गौरी आली आणि आम्ही जाणार आहे लग्नाला. धावतो तुम्हाला, फक्त तुम्ही बघत राहा.
आपण काय खाऊ?
हां काय खाती?
खाया नाही खाते, कणिक मळती.
कणिक मळती.
ते खाऱ्याचं वय ही ठोष्ट आणलं होतं इथं.
कोणी आणलं होतं ठोस्ट?
हम्म?
कोणी आणलं होतं?
टोस्ट कुणी आणलेलं?
हम्म.
आपणच काल गेलो होतो राशनला, ते आणलं होतं.
हा, आणि विषय म्हणजे आज बाहेर कुठं जायची लग्नाला?
लग्नाला जायचं आम्ही आज.
हं, लग्नाला जायचे.
परत तिकडं भावांकडे बी जातो, भाऊ आहे तिकडं कुंडीजाला, फटकुंडीजाला, जीवरला.
जेऊरला. हा, तिकडं पण जाणार जाणार आहे होय.
हा.
हं, तिला लय आवडतं फिरायला.
हा तर कवा तरी आमाशा पुनवला मामा नेतात आणि म्हणतात फिरायला आवडतं का हो, तसं म्हणताय.
हम्म. लय नाटकं करती, लय फिरायला आवडतं तिला आणि नाटकं करती म्हणती मग कवा तरी आमुच्या पुनवालाच सारखी तर फिरती.
हम्म. नाही तर काय तर. मा मामा आमाशा पुनवला नेतात हो फिरवायला.
नाही नाही, पण सारखी तर फिरती म्हणती नाटकं करते.
सारखी काम आणतेच फिरते, बिगर कामाची कुठे फिरते तेव्हा.
हा, आणि नाटकं तर किती करते म्हणते आमुषा पुनवाला फिरायला नेत्यात मामा. बघितलं का, असाच खेळ आहे बघा, जी करीन ती त्याच्याच मागं लागत. हम्म.
ही कॅमेरा न्या की ह्यात टाका.
हा हा, गम्याला न्यायची की.
दोरे.
साक्षीचं काय चाललंय? साक्षी काय चाललंय? हा, साक्षीला आता उठली आता शिक, मला वाटतं खऱ्या बिऱ्या खाईन काय नो.
काय नाही.
चहा बघत आहे का?
हो का तर पाहिलं तेच त्या संपलाय पण.
हम्म, मस्त बघ साक्षी आता चालल्यात. महत्वाचं आलंय कोण? हम्म, हर्षदा कुठे गेली? हा, ऊन पडतंय का काय? गौरीचं काय चाललंय बघू. थांब की दात घासती वय.
हम्म.
आले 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 आला. कुठं जायचंय आज?
हम्म, मैत्रिणीचं लग्न.
कुठं जायचंय म्हणली?
लग्नाला.
आले कोणाचं?
मैत्रिणीचं लग्न आहे आज.
कोणाचं काय नाव आहे?
साक्षी खराडे.
होय अगं बया, आणि तू तर लगेच परवा दिवशी तर घरी गेली ती लगेच आज आली लगा.
परवा दिवशी गेलते, आठवडा झाला की.
<laughs> आज रविवार आहे, सुट्टी शाळेला आहे का नाही?
लग्न झालं की लगेच जायचं मग माघारी.
होय, पण सुट्टी ना आज शाळेला.
हा. हा, रविवारी आज.
हा, त्यामुळं शाळेला बी तिला सुट्टी आणि लग्न बी आहे. हर्षदा काय म्हणते? हर्षदा काय करते या? हा होय ग, काय करती? अरे का लांबनच मुंडकं हलावती आज तू. हा, काय करती ग? आज कुठे जायचं या? रिक्षात घे, रिक्षा घेऊन जायचं का मोठी गाडी घेऊन जायचं? हा, रिक्षाच घेऊन जाऊ, गरम होत नाही आपलं. हा, जायचं ना? हं? आज हर्षद काय ऐकती साक्षी?
हम्म.
हा, आले का? लय तुम्हाला धावतो बघा, त्याने किती अकरा किलो सांडगं बनवून आणल्यात. पप्पा म्हणली मग सांडग्याची ऑर्डर आली की मी सांडगं बनवून देणार.
ती म्हणली लय मम्मीला लोड पडतो पप्पा, मम्मी निम्मा सांडगं मी करते आणि पापड मम्मी बनवे ना, असं तिचा उद्देश होता.
बर म्हणलं चाल. हा, मग तसंच म्हणलं की ते म्हणून तिने आता सांडगं आणलं तर बघू आपण सांडगं. दाव बरं कसलं सांडगं इथं.
माहे चटणीची.
काय की ही चटणी का काय ह्याच्यात?
कुठे?
मसाला.
मग राहायला काय होते त्याला?
तर बघ टाक.
त्यात तर वाटायच्यातच आणि ते काय डोळ्याला लावायच्यात काय तेव्हा?
अगं तिथं हात लावशील ती. थांब थांब, तास हात लागेना
ते नाही का बायडे.
ग मोपल्यात मग अशीच.
हा.
ते टाक.
पायाची पिशवी.
ते वेगवेगळं आहेत की.
तसंच मांडते मग आधी परत ती मांड. बघा गौरी आमची.
हम्म.
गौरी काय म्हणती, मम्मी तुला लय लोड पडन, रानातली काम उरका नाही तर.
हा.
मग म्हणले मी इथं आता जरा निवांतच आहे. मग म्हणलं मी बनवते सांडगं, मम्मी दे माझ्याकडं.
सांडगं लय क्वालिटीचे आहेत. नका नका नका.
तिने आणि तिच्या सासूने दोघींनी बनवले. मग
लय जड आहे.
आहा, कस काय माल आहे या.
त्यांनी बनवले मग त्या दोघींनी सासूनांनी घरी सांडगे.
ओरिजिनल माल आहे का नाही ओरिजिनल? कसा माल आहे.
बघा लेक सासरला गेली तरी बाहेरची ओढ लागते तिला.
हम्म.
म्हणजे
सहा.
इथं ती बनवत होती ना,
किती किलो भरलं का?
ही सात आहे.
सात वय. हा, ते ठेव. सात.
त्याच्यामुळे तिला सगळी त्याची सांडग्याची रेसिपी माहिती होती, म्हणून तिने तयार केलेत बघा घरगुती सांडगे. कोणाला टाकायचे असते ऑर्डर तर टाकू शकता तुम्ही.
अकरा, साडे अकरा किलो आहे.
साडे अकरा किलो ना? बघ, साडे अकरा किलो इथं.
साडे अकरा किलो भरले सांडगे
हम्म.
बर का. घरगुती तिला मी आपल्या इथं आपल्या इथं बनवलेत ना तिने, त्याच्यामुळे तिला सगळं माहिती होतं सांडग्याची माहिती, त्याच्यामुळे तिने तयार केले बघा.
हा. किती झालं ग पैसे?
किती होते?
साडेचार हजार झालं ना?
हा. कितीनी?
साडेचार हजाराचं काम केलं आमच्या गौरीने बघा.
कितीनी?
साडेचारशे रुपयाने.
हा एकच नंबर लागतात पण बर का.
क्वालिटी क्वालिटी नादच नाही करायचा.
हम्म.
आणि बायडे तुला काय येते क्वालिटी? तशी गौरीने भारी बनवली.
अहो इतकं भारी बनवत ना.
किती नमुन्याचं बनवलं का गौरी?
लसूण, जिरी, कोथमीर,
कोथिंबीरीचं वेगळं येतं, ह्याचं वेगळं येतं.
कोथिंबीरीचा अलग आहेत ना? अजून कशा कशाचं आहेत?
हिरव्या मिरचीचं ना,
हिरव्या मिरचीचं नाही का?
हिरव्या मिरचीचा थोडं अलग येतं, कोथिंबीरीचा अलग येतं न ह्याचा अलग येतं. मग तुम्हाला कोणतं पट आवडते आणि त्याची ऑर्डर द्या.
लाल चटणीचं.
लाल पण आहे आणि पिवळं पण आहे.
ल- लाल, पिवळं.
हम्म.
फक्त तुम्ही एकदा आमच्या गौरीचं सांडगं खाऊन बघा, तुम्हाला सुद्धा वाटेल काय क्वालिटी बनवली आहे.
अहो खरंच एकच नंबर भारी बनवले तर त्यांनी, माझ्यापेक्षा भारी त्या हातात चव आहे, टेस्ट केली.
लय टेस्ट भारी, लय टेस्ट. बघू दोन खायला त्यातलं.
लय ते टेस्ट भारी. मी तर पीठ मळता मिळता झाली.
हम्म, बाय तर म्हणली आम्ही पीठच खायचो.
हम्म.
हम्म.
भारी <coughs> लागते.
खाल्लं बघू.
हे कोथमिरीचं होतं है ना.
हम्म.
कुठलं हे? हम्म.
हम्म आणि हे ह्याचं आहे. पण सांडगं मात्र सांडगंच आहेत बरं का हो, एकच भारी नंबर आहे.
हम्म.
चविष्ट बनवल्या साऱ्या. हे कोथमीरचं दुसरं
भाऊ आम्हीच टाका दोघं.
पूर्णपणे वाळवून हे करून आणलं तर वाळवलं पण लय छान वाळवलं तर.
हम्म. हे लय भारी लागतात
कुठलं?
या पडतात ना.
अं,
जिरी त- तसली जिरी ती मनीषा अक्का मग आता तुम्हाला तर माहिती आहे आता मनीषा जाधव आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या क्वालिटीचं सगळं मटेरियल आणलं आणि तेच मटेरियल आणून त्यांनी वापरले भारीतलं ह्या सगळं.
हम्म.
आणि हो का हे आता आपली मुलगी तिथंच दिलेली ना मनीषा ताईच्या ह्यांच्या शेजारी तिथं घरापाशीच.
लय भारी लागते ते.
ती ननंद आहे मनीषा हे गौरीबाईची आमची ननंद या.
रोज करते ते रोज वेगळं. हम्म.
हम्म छान आहे.
हम्म. हे कोण काय चाललंय मांजराचं मग? हम्म, चला मग आहे ना बरोबर ओके मध्ये. मग कशी ऑर्डर द्यायची फटाफट सांडग्याची मस्तपैकी आणि क्वालिटीचा माल बनवला त्यामुळं काही टेन्शन नाही. कसं असतं आता उन्हाळ्याच्या सुट्टीला रस अं, सुक्कं असं खावं असं वाटतं ना, चाना चुना दुसरं तर काय खाऊ वाटत नाही. मग त्याच्यामुळं जलद जलद द्यायच्या ऑर्डरी पटापटा पटापटा. आणि ह्या वर्षी जरा लवकरच काम चालू केलं, रानातली कामं आट आपल्यात, कारण आता पापडाचं आणि ह्याचा लयच जबरदस्त काम आलंय ना, त्यामुळं काल बायडीनी जवळजवळ पंधरा किलो पापड ऑर्डर घेतली आणि काल त्यातलं तर दहा किलो दिलं लाटून. आता आम्ही गेलतो काल गौरीला आणायला बारामतीला, त्यामुळं काय व्हिडिओ काढला नाही. असू द्या, तर चला आलं कोण तिकडं जीवरला लग्नाला तर भेटा मग मामाला. असू द्या, जाणार आहे तिकडे लग्नाला पण. हर्षदा, मी, साक्षी, बायडी, गौरी सगळीच जाणार आहे. हाय तिच्या मैत्रिणीचं लग्न आहे तर आता चला असू द्या. ओके.